हॅलो फ्रेंड्स, तर नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहे पावभाजी. तर पावभाजी बनवण्यासाठी अगोदर पूर्वतयारी करून घेतली की फक्त 5 मिनिटांमध्येच पावभाजी तयार होते. तर मी इथं शिमला मिरच बारीक करून घेतलेली आहे, टॅमॅटो आणि कांदा या मशीनच्या साहाय्याने बारीक करून घेतलेले आहेत. या मशीनमध्ये घालून अगदी बारीक हे चिरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर घेतलेले आहे आलं लसूण पेस्ट तयार करून ठेवलेली आहे. तर कुकरला मी 3 बटाटेवरचे साल काढून अगदी व्यवस्थित बारीक चिरून फ्लावर चिरून घेतलेला आहे, एक टॅमॅटो, एक शिमला मिरची चिरून घेतलेला आहे, वाटाणा थोडासा घातलेला आहे. तर हे सर्व मी कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहेत भाज्या. तर भाज्या शिजवताना मी जास्त पाणी घातलेले नाही, अगदी थोड्या पाण्यामध्येच भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला मॅश करता येतं व्यवस्थित. जास्त पाणी घातले की मॅश करता येत नाही. तर थोड्या पाण्यामध्येच ह्या सर्व भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर भाजी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. तर मी आता हे सर्व मॅश करून घेते. तर इथं सर्व भाज्या आपल्या चांगल्या मॅश झालेल्या आहेत. कमी पाणी घातलं की अगदी व्यवस्थित मॅश होतात. तर इथं पातेलही गरम झालेलं आहे, थोडंसं मी त्याच्यामध्ये तेल घालून घेते आणि हे सर्व आपले कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो हे सर्व आपल्याला आता भाजून घ्यायचे आहे. कांदा आपल्याला चांगला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे, कलर येईपर्यंत. तर मी अगोदर कांदा भाजून घेते. कांदा आपला भाजलेला आहे इथं थोडासा झालेला आहे, त्याच्यामध्ये आता आपल्याला शिमला मिरची घालून घ्यायची आहे. तर शिमला मिरची सुद्धा आपल्याला चांगली भाजून घ्यायची आता. तर त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेते, तोही चांगला आपल्याला भाजून घ्यायचे. कांदा, टोमॅटो, मिरची हे सगळं आपलं चांगलं भाजलेलं आहे, अगदी तेल सुटेपर्यंत भाजलेलं आहे. तर आता आपल्याला आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे याच्यामध्ये. मी याच्यामध्ये थोडंसं बटर घालून घेते.
सगळ्यात शेवटी आपल्याला आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची. आलं लसूण पेस्ट चांगली भाजलेली आहे आपली इथं. त्याच्यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचे आता मी. पावभाजी मसाला घालायचे. तर सर्व मसाले चांगले भाजलेले आहेत तिथं. सगळ्यात शेवटी आपल्याला मॅश केलेल्या भाज्या घालून घ्यायच्या त्याच्यामध्ये. तर ही भाजी आपल्याला जास्त घट्टही करायची नाही आणि जास्त पातळही करायची नाही. मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालून घेते. तर अशा प्रकारची पावभाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तयारी करून ठेवली की पटकन एक 10 मिनिटामध्येच ही भाजी तयार होते. तर एकदा का तयारी करून ठेवली की फक्त 10 मिनिटामध्येच पावभाजी तयार होते. अगदी बाहेर खातो त्याच्यापेक्षाही खूप टेस्टी लागते. तर बघा आपली पावभाजी तयार झालेली इथं मस्तपैकी. थोडंसं मी याच्यामध्ये बटर किंवा लोणी असतं जे आपल्या ताकावरचं ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. खूप छान टेस्ट येते. आणि तर अशा प्रकारे ही पावभाजी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर मी तर मसाला पाव बनवते. तर मी तवा ठेवलेला आहे, गरम केलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं लोणी घालून घेतलेलं आहे, थोडीशी भाजी घातलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये जे पावभाजीचे पाव आहेत ते चांगले गरम करून भाजून घ्यायचे आहेत. तर इथं मस्तपैकी पावभाजी आपली तयार झालेली आहे. बाहेर रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे आणि गरम गरम पावभाजी मस्तच, अगदी टेस्टी खूप छान झाली आहे. तर तुम्ही अशी रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी sujata's diaryला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.